राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे तालुका प्रमुख अंबादास पाटील यांचा वाढदिवस आज साजरा करण्यात आला. यावेळी शासकीय रुग्णालयातील रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान करून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्ष हा तालुका अध्यक्ष अंबादास पाटील जे बी काही जबाबदारी देतील तालुक्याची ती मी पूर्णपणे पार पाडेल आणि पक्षाचं नाव मोठं करेल.
रमा, तुम्ही मागे जा.